म्हणजे मुंबईत जाऊन काम करतात ते दीपक केसरकर बाहेरचे नाही का मुंबईचे पालकमंत्री कसे आले दीपक केसकर नाही नाही मुंबईत दीपक केसरकर काम करून दीपक केसरकर सावंतवाडीचे आहेत ना त्यांनी सावंतवाडीचे असतात कुठे त्यांनी आधी सावंतवाडीत राहावं ते मुंबईत जातात ऐकायला ऐकायला बोलण्यात जर मला महाराष्ट्राचं मंत्रिपद मिळालं असतं मी मराठवर फिरलो असतो दीपक केसरकरांनी आपली मर्यादा ओळखावी त्यांना चुकून ते एक आमदार आहेत एक आमदार असताना त्यांना त्यांना मंत्रिपद मिळालं मग त्यांनी सावंतवाडीत काम करावं ते मराठवर कशाला फिरतात दिल्ली आणि महाराष्ट्र कशावर फिरतायत काही लोक पुढाऱ्याला कुठचं बंधन नसतं मर्यादा नसते जेवढं काम करता येईल न्याय ते देता तर दीपक केसरकरने याच्यामध्ये पडू नये दीपक केसरकर आता के एक्सपायरी डेट आहे संपलेला आयुष्य विषय जर ते असं बोलत असतील जर जनतेला न्याय मिळवून देण्याचं सोडून जर ते त्या ठिकाणी टीका करत असतील लुडबुडची भाषा करत असतील तर त्यांनी पहिला पालकमंत्री जुन्या ते पालकमंत्री होते आता मंत्री आहेत त्यांनी त्यांनी लोकांना न्याय द्यावा मी त्यांच्या वा भाषेमध्ये नव्हतो पण जर त्यांना ही भाषा असेल त्यांची त्याला काय वाटतं की प्रत्येक वेळी मी लोकांना फसू शकतो आणि रोज लोक फसणार नाही फसले आता खूप झालं तुम्ही लोकांना न्याय द्या ना तुमच्या मतदारसंघातला प्रश्न आहे कशाला पाहिजे संदेश पारकर या तुम्ही द्या जनतेला न्याय कोणी अडवलं तुम्हाला एक परप्रांतीय येतात आणि माझ्या साडेबाराशे एकर मध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्या ठिकाणी अतिक्रमण करतात तावा घेतात तेव्हा केसरकर करतो काय आमदार मंत्री करतो काय त्याचे अधिकार गेले कुठे आणि काय सांगतो लोडबुडची भाषा